ज्या माऊलीने दिला जन्म मला, जिने गायली माझ्यासाठी अंगाई, आज तुझ्या वाढदिवशी नमन करतो तुझं आई, असे म्हणत सौ निर्मलाताई गुलाबराव तनपुरे यांचा एकसष्टावा वाढदिवस संत निवृत्तीनाथ नगर येथील जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर येथे त्यांच्या कुटुंबियांच्या तसेच जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर येथील सदस्यांच्या वतीने अत्यंत साध्या पद्धतीने व उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिरात दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर एकसष्ट दिव्यांनी ओवाळून सौ निर्मलाताई गुलाब तनपुरे यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून हरिभक्त परायण कविताताई पगार ह्या होत्या. तसेच यावेळी तनपुरे ढोमसे परिवारातील सदस्य, त्याचप्रमाणे मित्रपरिवार व ओझर व परिसरातील नामांकित संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, संत निवृत्तीनाथ नगर येथील जागृत देवता श्री सप्तशृंगी माता बौद्धिश मंडळातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांनी शब्द सुमनांनी सौ निर्मलाताई गुलाब तनपुरे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांचे पुत्र श्रीरंग गुलाबराव तनपुरे यांनी आईवर उत्कृष्ट अशी कविता सादर केली. तसेच त्यांची नात ओवीने देखील शुभेच्छा दिल्या. यावेळी सूत्रसंचालन खापरे सरांनी केले तर उपस्थितांचे आभार गाडे सरांनी मानले.
प्रसन्नालङ्कारदीप्तं दरतरुर्जटा मण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं धनुर्बाणं पाणिं नक्तं शरान्तकं स्वलीलया जगत्पातु माविर्भूतमजं विभुं.
बघा इकडे आजी, इकडे थांबा. बघा इकडे आजी, इकडे करा. बघा इकडे थांबा.
रामरक्षा पठे प्राज्ञा पापानि सर्वकामदां. शिरो मे राघवं पातु बालं दशरथात्मजा. कौशल्यो ऋषो पातु विश्वामित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मदत्राता मुखं सौमित्रिवत्सलं.
बघा इकडे
जिह्वां विद्यानिधिं पातु कष्टं भरतवन्दितं.
बघा इकडे बाबा, इकडे बघा ना.
स्कन्धौ दिव्याङ्गं पातु भुजौ परमेशधार्मुका आश्रया.
ओके.
सुग्रीवेश कटिं पातु शक्तिः हनुमत्प्रभु.
अहो ना बर्थडेला होतं, एक बर्थडे होता याचा.
उरु रघुत्तमा पातु रक्षकुलविनाशकृत. विभीषणश्रीव पातु रामोऽखिलं वपु.
बारापर्यंत कर कर चला बारापर्यंत करतो मी ॲडजस्ट.
एतां पुत्री विजयी विनयी भवेत्.
हां, चालेल चालेल. तुम्हाला फोन करतो मी पाच दहा मिनिटात लगेच करतो ॲडजस्ट. नंबर लाव रे देवा. ओके.
बाबा इकडे बघा.
जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा माता सप्तशृंगी जगदंबा जगदंबा ग जगदंबा माता सप्तशृंगी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा माता भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा माता रेणुका जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा माता लक्ष्मी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी
टाळ्यांचा आवाज कमी येतोय, टाळ्यांचा आवाज कमी येतोय.
जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा. श्री सप्तशृंगी माता की, श्री रेणुका माता की, श्री तुळजा भवानी माता की, श्री लक्ष्मी माता की. शोभा वाढवली म्हणून आपणा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या या वाढदिवसाच्या.
बाबा इकडे बघा.
कळा हरीच्या हातचा.
थांबा.
आपण सर्वजण हा या ठिकाणी आनंद साजरी करत आहोत.
इकडे समोर. ओके. बघा इकडे. अं, काकू थोडं मागे या ना तुम्ही.
बघा इकडे. तो उभं राहता का? उभं भारी रे. मागे आण थोडं. दीदी, या साईडने तू बघा इकडे. थांबा. इकडे इकडे सेंटरला घ्या ते, सेंटरला घ्या ना ते. बुके बुके मुले. हा बस, बघा इकडे इकडे समोर. थांबा. ओके, थांबा. चला, इकडे बघा, इकडे बघा आजी. चला, इकडे बघा. थांबा. ओके, थांबा. ओके, चला. ओके ओके, इकडे बघा. का याला घ्या साईड.
कृष्णा, इकडे ये बाळा.
थांबा. ओके.
पडले अपुरे, लिहिण्या तुला बसलो शब्दही पडले अपुरे. जगणे माझे आई तुझ्यामुळे सारे, जगणे माझे आई तुझ्यामुळे सारे. घेतला प्रत्येक श्वासाचा ऋणी मी तुला, घेतला प्रत्येक श्वासाचा ऋणी तुला. तूच आहेस जगण्याचा आधार मला, तूच आहेस जगण्याचा आधार मला. किती फिरलो जगात बाहेर जरी, किती फिरलो जगात बाहेर जरी, प्रवास माझा येऊन थांबे तुझ्या मांडीवरी, प्रवास थांबे येऊन थांबे तुझ्या मांडीवरी. लाख विसावे शोध शोधून मी पाहिले, लाख विसावे शोधून मी पाहिले, नाही कुठे तुझ्या पदराचे छत्र गवसले, नाही कुठे तुझ्या पदराचे छत्र गवसले. आजवर कधी तू राग माझा केला, आजवर कधी तू राग माझा केला, तुझ्या शब्दाने मिळाली ताकद मला, तुझ्या शब्दांनी मिळाली ताकद मला. मायेचा हात तुझ्या डोक्यावर जेव्हा फिरतो, संकट लढण्यात बळ मला येऊन जातो. सांग तुझ्यासारखे प्रेम कसे करावे, तुझ्या वाचून जी जीवन व्यर्थ सारे. सोबत काय कायम तुझी अशीच राहावी, जन्मोजन्मी या लेकराची तूच आई व्हावी. अशा माझ्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जे एक न्यायाधीशच होती, त्याच्यामुळं त्याच्यामुळं तिच्यावर बोलणं एवढा मी मोठा नाही, पण आज जे घडलो ते सर्व माझ्या आईमुळंच. मी गावात काय होतो काही नाही, हे सगळं माझ्या आईला माहिती आहे. मी जो हा मार्ग निवडला एकमेव कारण म्हणजे माझी आई आणि माझे वडील, या दोघांमुळंच मी या मार्गात आलो. आयुष्यभर त्यांना कधीच विसरू शकत नाही. जय अंबे.
त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. मी माझ्या परिवाराच्या वतीनं निर्मलाताईंना एकसष्टाव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझ्या परिवाराला आमंत्रित केलं, इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजकांचे आणि तनपुरे परिवारांचे मी आभार मानतो.
जो वाढदिवस होतोय, ज्यांना वाढवलं त्यांनी तो वाढदिवस केला, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा मी त्या मुलांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. कारण या वयामध्ये माझ्या मते वहिनींचं आणि भाऊंचं आपण लहान असताना किंवा त्या काळात कधी वाढदिवसही नव्हते खऱ्या अर्थाने. आता तर वाढदिवसाचं फॅड निघालं, ठीक आहे, काही हरकत नाही, एक आनंदाचा क्षण असतो जीवनाचा. आणि कुटुंब कुटुंब वात्सल्य हे आईवडिलांपासूनच असतं. अनेक कवींनी आईबद्दलही कविता लिहिल्या. आता थोडंसं बापाला वाईट वाटायला लागलं, नंतर कवी जागृत झाले आणि आता बापावरही कविता करायला लागले. त्यामुळे बरं झालं, दोघांचंही संतुलन राहिलं, घरही टिकून राहतं, मग आईवडिलांनाही समाधान वाटतं का आपल्यावर. आणि आईवडिलांना मुलांकडून काहीच अपेक्षा नसते, फक्त एक हाक मारलेली पाहिजे, आई हा शब्द फक्त, पप्पा हा शब्द फक्त, बस. हा म्हणजे लाख मोलाचा असतो.
ज्या वेदांने मातेचं गुणगौरव करावं, प्रथम त्या मातेला वंदन करून सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता वंशपुण्येन उदारता आत्मपुण्येन सभाग्यता. आज हा आपल्या जीवनातील सगळ्यांच्या जीवनामधील आनंदाचा हा सोहळा, मंगलमय सोहळा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि आपला एक जो परिवार आहे, आई सप्तशृंगी माता भक्त परिवार, या परिवारामध्ये ज्यांचं फार मोठं असणारे भक्तीचं सामर्थ्य जाणून आई भगवती कृपा आशीर्वादाने सगळ्यांना जो आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करून देण्यासाठी सप्तशृंगी आईच्याच कुशीमध्ये आपल्या निर्मला आईंचा षष्टीचा अभिष्ट चिंतन सोहळा आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. प्रथमतः सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आणि शुभेच्छा याच रूपाने आपण व्यक्त करूया की हा जो आजचा आनंदाचा दिवस आहे की जीवनामध्ये प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे, प्रत्येक वर्ष महत्त्वाचं आहे, पण ज्या दिवशी आपण या
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
महागणेश देवता, इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता आणि स्थानदेवता या सगळ्या देवतेंना स्मरून या ठिकाणी आज सौ निर्मला गुलाबराव तनपुरे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा. आई सप्तशृंगी माता त्यांना उदंड व निरोगी आयुष्य देवो हीच भगवती चरणी प्रार्थना. निर्मलाताईंबद्दल सांगायचं झालं तर सकाळी नित्यनियम आरतीला येणे.